जगात सायबर गंडागर्दीचा महापूर, सेकंदाला 1.63 कोटींचा फटका, भारतालाही धोका. नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. जगभरात सायबर गुन्हेगारीनं थैमान घातलं असून या माध्यमातून होणारी फसवणूक चिंताजनक पातळीवर पोहोचली आहे. धक्कादायक बाब म्हणजे दर सेकंदाला तब्बल 1.63 कोटी रुपयांचा सायबर गंडा घातला जातोय. सायबर फसवणुकीच्या प्रकारांमध्ये तब्बल 42 पटीनं वाढ झाली असून यामुळं अमेरिका आणि युरोपसह भारतालाही सायबर सुरक्षेचा मोठा धोका निर्माण झाला आहे. या धोक्याचा मुकाबला करण्यासाठी जगभरात अब्जावधी रुपयांची गुंतवणूक सायबर सुरक्षा प्रणालीवर केली जात आहे. मात्र तरीही सायबर गुन्हेगारांना रोखण्यात पुरेसं यश मिळत नसल्याचं चित्र आहे. गेल्या काही वर्षांमध्ये डिजिटल व्यवहारांमध्ये मोठी वाढ झाली आहे. अनेक जण आता ऑनलाईन बँकिंग, डिजिटल पेमेंट आणि सोशल मीडियाचा मोठ्या प्रमाणात वापर करतायत. याच संधीचा फायदा सायबर गुन्हेगार घेत असून नवनवीन क्लुप्त्या वापरून लोकांची फसवणूक करत आहेत. फिशिंग हल्ले, रॅन्समवेअर, मालवेअर आणि ओळख चोरी यांसारख्या सायबर हल्ल्यांच्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांची लूट केली जाते. आकडेवारीनुसार जगभरात सायबर फसवणुकीच्या घटनांमध्ये मोठी वाढ झाली आहे. लहान मोठ्या कंपन्यांपासून ते सामान्य नागरिकांपर्यंत कोणीही या सायबर गुन्हेगारांच्या जाळ्यात अडकू शकतो. सायबर फसवणुकीचे प्रकार इतके वाढले आहेत की आता प्रत्येक व्यक्तीला आपली डिजिटल सुरक्षा अधिक मजबूत करण्याची गरज निर्माण झाली आहे. या गंभीर परिस्थितीचा सामना करण्यासाठी जगभरातील सरकारं आणि खासगी कंपन्या मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करत आहेत. सायबर सुरक्षा प्रणाली अधिक सक्षम करण्यासाठी अब्जावधी रुपयांचा निधी खर्च केला जात आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांची मदत घेऊन सायबर हल्ल्यांना प्रतिबंध घालण्याचे प्रयत्न सुरू आहेत. मात्र सायबर गुन्हेगारही तितकेच चतुर असून ते सतत नवीन नवीन मार्ग शोधून काढत असल्यामुळं हे आव्हान अधिक कठीण बनलं आहे. अमेरिका आणि युरोप यांसारख्या विकसित देशांनाही सायबर गुन्हेगारीचा मोठा फटका बसत आहे. आता भारतालाही याचा धोका वाढत चालला आहे. भारतातही डिजिटल व्यवहारांचं प्रमाण वाढलं असून सायबर फसवणुकीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. अनेकदा लोकांना बनावट मेसेज, ईमेल किंवा सोशल मीडिया लिंक्स पाठवून त्यांची वैयक्तिक माहिती आणि बँक खात्यातील पैसे चोरले जातात. त्यामुळं प्रत्येक भारतीय नागरिकानं सायबर सुरक्षेबाबत अधिक जागरूक राहण्याची गरज आहे. सायबर गुन्हेगारांपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी काही गोष्टी लक्षात घेणं आवश्यक आहे. अनोळखी लिंक्सवर क्लिक करणं टाळावं. आपली वैयक्तिक आणि आर्थिक माहिती कोणालाही देऊ नये. मजबूत पासवर्डचा वापर करावा आणि आपल्या संगणकावर तसंच मोबाईलमध्ये अँटीव्हायरस सॉफ्टवेअर इन्स्टॉल करावं. या साध्या उपायांमुळं आपण सायबर फसवणुकीपासून बऱ्याच अंशी सुरक्षित राहू शकतो. एकंदरीत जगात सायबर गंडागर्दीनं गंभीर स्वरूप धारण केलं असून या धोक्याचा मुकाबला करण्यासाठी व्यक्ती म्हणून आणि समाज म्हणून एकत्रित प्रयत्न करणं गरजेचं आहे. सायबर सुरक्षा नियमांचं पालन करणं आणि जागरूकता वाढवणं हाच या समस्येवर मात करण्याचा प्रभावी मार्ग आहे. पाहत रहा lokvrutta.
Babban, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.